काल आम्ही पोलीस प्रशासनाचा खरा प्रताप पाहिला. मी राजेसाहेब देशमुख, मी परळी विधानसभेचा शरदचंद्रजी पवारसाहेबाच्या गटाचा उमेदवार होतो. त्या ठिकाणी आम्ही रंजीत कासले PSI यांचं स्टेटमेंट ऐकलं की जे खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांची सत्यता आज कुठंतरी काय वांदा झाला माहीत नाही, पण त्यांनी सत्य बाहेर काढण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. या प्रकरणामध्ये जी निवडणूक झाली कालची विधानसभेची, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय काय प्रताप केले पोलीस खात्यानं, महसूल खात्यानं आणि सर्व प्रशासनानं काय काय प्रताप केले आणि धनंजय मुंडेंना कुठल्या कुठल्या पद्धतीने मदत केली ही त्यांनी प्रामुख्यानं सांगितली की त्याच्या मोबदल्यामध्ये मग एकच माणूस बटन दाबणार असेल, त्याला बूथमध्ये कुठलाही त्रास होणार नाही याची पोलीस खात्यानं खबरदारी घेतली. मयत लोकांचे मतदान सगळे करून घेतले असतील, ती महसूल खातं असेल, पोलीस प्रशासन ह्यांचा कुठलाही त्रास होणार नाही त्या माणसाली ह्याची खबरदारी घेतली. बूथवर गोंधळ असेल, मारामाऱ्या असतील, धिंगाणा असेल किंवा EVM फोडण्याचा प्रताप असेल, तर संपूर्ण काळजीपूर्वक या ठिकाणी पोलीस प्रशासन ही धनंजय मुंडे यांच्यासोबत कसं काम करत होतं ही त्यांनी प्रामुख्यानं रंजीत कासलेंनी सांगितलं. आणि याच्यामधूनच जे आज धनंजय मुंडे यांचा लोक सर्वसामान्य माणूस सोबत नसताना सुद्धा किती चांगल्या मतानं विजय होऊ शकतो. हा मग असं विजय तर चांगल्या मतानं होण्यापेक्षा पैकीच्या पैकी मतं पडतील ना. कुठलाही प्रचार करायची गरज नाही, काही करायची गरज नाही, पैकीच्या पैकी मतं पडू शकतात ना. ही लोकशाहीमधली जर ही किमया या ठिकाणी सांगितलं की EVMला छेडछाड करण्यासाठी 10 लाख रुपये दिले, एक रंजीत कासलेंना 10 लाख रुपये दिले, तुम्ही SPना किती दिले, ॲडिशनलला किती दिले, DYSPला किती दिले, मग PIला किती दिले, मग सर्व पोलीस प्रशासनाला किती दिले, महसूलला किती दिले. ही सगळी यंत्रणा बरबाटलेली यंत्रणा आहे साहेब. आणि लोकशाहीला खऱ्या अर्थानं हाच खरा धोका आहे. या भारत दिवसेंदिवस महाराष्ट्रातली भारतातली लोकशाही धोक्यात आलेली आहे. या धोक्यात आलेल्या लोकशाहीला वाचवण्यासाठी आता एकच मार्ग राहिलेला आहे, तो फक्त जरा कोर्टावर आमचा विश्वास आहे. मी या मॅटरमध्ये आता जे कासले प्रकरण असेल, तुम्ही सगळे वेगळे वेगळे प्रताप, जे जे धनंजय मुंडेचे प्रताप निवडणूक झालं तसं तुम्ही ऐकता वेगळे वेगळे, वाल्मिकांनाचे असतील, धनंजय असतील, हे एवढे प्रचंड प्रताप आहेत. या विषयामध्ये आता आम्ही कुठंतरी या लोकशाहीमध्ये दाद मागितली पाहिजे, कुठंतरी या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडली पाहिजे, म्हणून मी आता या प्रकरणात हायकोर्टामध्ये जाणार आहे.